एकोणीसशे नव्याण्णव पासून घड्याळ चिन्हावर लढत आलोय, मतदारांना हे सांगायला हवं. अजित पवारांचं कार्यकर्त्यांना आवाहन आहे. ही विधानसभा बारामतीकरांच्या भवितव्याची निवडणूक आहे असा दावाही अजित पवारांनी केलेला आहे. Ajit Pawar काल Baramati त होते.
तीन हजार आमच्या सोमेश्वरचा तीन हजार
स्थानिकांशी, कार्यकर्त्यांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. कार्यकर्त्यांसोबतचा मेळावा होता आणि त्यात आतापर्यंतची कामं असतील, त्या त्या ठिकाणचे स्थानिक मुद्दे असतील, यावर आपण कसं काम केलं होतं हे सांगतानाच आगामी काळासाठी सूचनाही अजित पवारांनी दिल्या आणि तेव्हा ही बारामतीकरांच्या भवितव्याची निवडणूक आहे असं वक्तव्य अजित पवारांनी केलं.
म्हणजे तुम्ही मगाशी नाव घेतलं त्याला, बरोबर ना? वर प्रॉब्लेम आहे सोमेश्वरचा तीन हजार नव्याण्णव पासून मात्र मी घड्याळाच्या चिन्हावर लढत आलो ते आजपर्यंत. हे आपल्याला मतदारांना सांगावं लागेल, कारण आपण आपल्या टर्म पुरती कामं केलेली ही त्यांच्या मनावर बिंबवलीच पाहिजे. त्याच्यामध्ये शेवटी काय त्यांना काय जे करायचं तो त्यांचा अधिकार आहे, तो मतदार राजा आहे, त्याच्याबद्दल आपण काही त्यांना बळजबरी करू शकत नाही. शेवटी मला एकच विनंती करायची की ही निवडणूक maharashtra च्या दृष्टिकोनातनं, maharashtra च्या आणि तुमच्या बारामतीकरांच्याही दृष्टिकोनातनं ही तुमच्या भवितव्याची निवडणूक आहे.
Zee twenty-four Taas.